शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजीभाई शिंदे यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त 61 विविध क्षेत्रातील मान्यवरांचा कॉमन मॅन ज्येष्ठ नागरिक सत्कार सोहळा रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता. स्थळ संत सेवालाल महाराज मंदिर, बसवेश्वर नगर, देगाव, सोलापूर. आयोजक सोलापूर शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवनाथ चव्हाण आणि सोलापूर शिवसेना उपशहर प्रमुख महिला आघाडी पूजाताई नवनाथ चव्हाण.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते तथा विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हाप्रमुख नवनाथ चव्हाण आणि महिला आघाडी उपशहर प्रमुख पूजा नवनाथ चव्हाण यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा प्रभाग क्रमांक 6 येथील बसवेश्वर नगरमधील संत सेवालाल मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी शहर व जिल्हा परिसरातील असंख्य ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जनाबाई राठोड, ताराबाई चव्हाण, प्रकाश राठोड, पुजारी काका व महिलांनी तसंच नागरिकांनी उपस्थित राहून माननीय एकनाथजी शिंदे यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी प्रार्थना केली आणि शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी महिला आघाडीच्या जयश्री पवार, सुनंदा साळुंके, मनीषा नलावडे, अश्विनी भोसले, अंजना चव्हाण यांच्यासह असंख्य शिवसैनिक व परिसरातील नागरिक व ज्येष्ठ महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना अमोल बापू शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आजच्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक माझे मित्र उपजिल्हा प्रमुख नवनाथजी चव्हाण, त्यांच्या सुविध पत्नी चव्हाणताई, महिला शहर प्रमुख पवारताई, भोसलेताई, या गावचे ज्येष्ठ कराळे काका, डॉक्टर साहेब, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि माझे माता भगिनी बालगोपाल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या 61 निमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत. पण या सगळ्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात आनंद देणारा आणि सगळ्यात चांगला कार्यक्रम कुठला आहे तर आपल्यापेक्षा ज्येष्ठांचा आदर आपण करणं हा सगळ्यात महत्वाचा एक चांगला कार्यक्रम इथं आयोजित केला करतो की तुम्ही आज इथं जरी 61 लोक असतील तर हे 61 लोक नाही आहेत, तर 61 संपूर्ण परिवार आहेत. कारण या परिवाराचं गूढ इथं आहे, त्या परिवाराचा प्रमुख व्यक्ती प्रत्येक घरातला तुम्ही आज तिथं सन्मानित केलात. खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा बघितलं असेल तुम्ही, 18-18 तास लोकांसाठी काम करतात. ते कधी बघत नाहीत कोण श्रीमंत आहे कोण काय, ते फक्त मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, मी उपमुख्यमंत्री आहे, तर मी लोकांची सेवा केली पाहिजे या मानसिकतेत ते काम करतात. मी नवाला सुद्धा मला खरंच आनंद वाटतंय की ते नवरा बायको असतील, त्यांच्या वहिनी असतील, हे मिळून सातत्यानं कुठल्या ना कुठल्या शिबिराच्या माध्यमातून, कुठल्या ना कुठल्या योजनांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. तुम्हाला ज्या गोष्टी आणि तुम्हाला एकत्र आणून त्या तुम्हाला मिळवून देण्यासाठी ते मनापासून प्रयत्न करतात. हे सामाजिक काम आहे. सामाजिक काम म्हणजे काय? उगाच मोठे मोठे कार्यक्रम करायचं, लोकांच्या हाताला काहीच नाही. अहो, आपण लोकांच्या सहज काही गोष्टी जरी आपण पूर्ण करू शकलो, त्यांना मदत करू शकलो, हे सुद्धा खूप मोठं भाग्य आहे. आणि आज ते भाग्य तुम्हाला लाभलेलं आहे. तुमच्या माध्यमातून मला वाटतंय मागं महिलांचे आपण फॉर्म भरून दिले, देगावमध्ये कित्येक महिलांचे फॉर्म या दाम्पत्याने भरून दिले. हे सुद्धा सामाजिक काम आहे. म्हणजे मी आवर्जून सांगतो, माझं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये माझं ऑफिस आहे. कुणालाही बायपास असेल, हार्ट असेल, ऍक्सिडेंट झालाय, हात तुटलाय, पाय तुटलाय, कुठली पण अडचण असू द्या, दवाखान्याच्या बाबतीत कुठलीही अडचण असू द्या, आपल्या मुख्यमंत्री साहेबांची योजना आहे मुख्यमंत्री आरोग्यदायी निधी म्हणून, त्या माध्यमातून आपल्याला हॉस्पिटलला मदत करता येते, दवाखान्यात असलेल्या पेशंटला मदत करता येते. आणि आपण आजवर या सोलापूर शहरातल्या कमीत कमी 100 पेक्षा जास्त लोकांना मी स्वतः मदत केलेली आहे. त्यामुळे मला आनंद आहे की अजून पण मी म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही दवाखान्यात जायला पाहिजे, पण नाही, आपल्या हातात काही गोष्टी नसतात, कोण कधी कुठं जाईल माहित नाही. पण त्यावेळेस त्या लोकांना घाबरलेले असतात, त्यांना पैशाची अडचण असते, त्या लोकांना आपण धीर देणं, त्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि आपण कधीही माझ्या ऑफिसला या, मला असेल, नवनाथला असेल, यांचा संपर्क करा. या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा तर आम्ही नक्की मदत करूच. पण तुम्हाला मी एवढी शुभेच्छा देतो की आज तुमचा सगळ्यांचा जो आशीर्वाद आहे ते आम्हाला नाही तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना लागला पाहिजे आणि त्यांचं आरोग्य एकदम ठणठणीत राहिलं पाहिजे की जेणेकरून त्यांच्या हातून अनेकांचे भविष्य घडवण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मिळावं.
हा कार्यक्रम उपजिल्हाप्रमुख नवनाथ चव्हाण व उपशहर प्रमुख पूजा नवनाथ चव्हाण यांनी आयोजित केला होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.